नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण जर व्हिडिओमध्ये नवीन असाल, या चॅनलमध्ये नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला सर्वप्रथम हवामान विभागाचे किंवा राज्य शासन, केंद्र शासनाच्या ज्या काही योजना असतील त्यांचे व्हिडिओ पाहायला मिळतील. तर चला आपण मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया. तर गेले काही दिवस पावसाने विश्रांती घेतली होती आणि त्या संदर्भात आपल्या शेतकरी बांधवांसाठी ज्या शेतीच्या काही मशागती आहेत ते करण्यासाठी उघडीक दिलेली होती. त्या पावसाने पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये काही दिवसांमध्येच त्याचे आगमन होणार आहे आणि तो परतीचा पाऊस महाराष्ट्रातील कोणत्या भागातून जाणार आहे आणि त्याची काय स्थिती राहणार आहे हे आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आपण मित्रांनो बंगालच्या ज्या उपमहासागरात जे क्षेत्र निर्माण झालेलं आहे ते विशाखापट्टणम, बेशनर आणि हैदराबादच्या दिशेने ते महाराष्ट्रात सरकताना आपल्याला पाहायला मिळेल. तर मित्रांनो आपण बघू शकता की हे जे कमी दाबाचे क्षेत्र आहे ते बंगालच्या महासागरातून थेट हैदराबादच्या दिशेने विशाखापट्टणम आणि बेशनरच्या ह्या शहरांमधून ते महाराष्ट्राच्या जवळ आलेला असून त्याचा परिणाम आपल्या कोणत्या शहरांमध्ये महाराष्ट्रातील होणार आहे ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत माहिती आपण देणार आहोत. तर चला आपण पाहू शकता की हे जे क्षेत्र आहे ते आपण बघू शकता की सध्या तरी महाराष्ट्राच्या सीमारेषेपर्यंत हे आलेलं आहे आणि पुढील याची वाटचाल आहे ते महाराष्ट्रातील पुढील काही दिवसांमध्ये ते पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याचा प्रभाव आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर आपण बघू शकता की सोलापूर, कोल्हापूर या भागामध्ये हे सर्वप्रथम येणार असून सांगली, अकलूज, सातारा, रत्नागिरी, पुणे, नांदेड या भागामध्ये हे जे क्षेत्र आहे ते जाताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर याचा परिणाम आपल्या महाराष्ट्र राज्यातील पुणे, मुंबई, रत्नागिरी, रायगड या भागामध्ये होणार आहे आणि त्या ठिकाणी काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा तुरळक असा पाऊस होणार आहे मित्रांनो. तर त्यासाठी आपल्या शेतीची जी मशागतीची कामं राहिली असतील तर ती कामं लवकर करून घेणं गरजेचं आहे मित्रांनो. तर आपण बघू शकता की हे जे सर्कल तयार झालेलं आहे हे सर्कल महाराष्ट्राच्या दिशेने त्यांना आपल्याला पाहायला तर मिळालेच आहे, परंतु 14 तारखेला ते सोलापूरच्या जवळ येणार असून 14 तारखेपर्यंत सोलापुरातील काही भाग, नांदेडचा काही भाग या भागामध्ये काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा तुरळक स्वरूपाचा पाऊस हा पडणार आहे. आणि तसेच मित्रांनो 15 तारखेला सुद्धा सोलापुरातील, नांदेड शहरातील आणि अकोला, नागपूर शहरामध्ये काही ठिकाणी पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्यानंतर आपण 16 तारखेला पाहू शकता की 16 तारखेला सुद्धा काही ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातील काही भागांमध्ये त्याचा परिणाम आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो मित्रांनो, तर काही ठिकाणी मुसळधार सुद्धा पाऊस होऊ शकतो. आणि त्याचप्रमाणे आपण बघू शकता की 17 तारखेला सुद्धा मित्रांनो महाराष्ट्रातील काही भागांमध्ये त्याचा जो परिणाम आहे तो आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर त्यासाठी आपल्या शेतीची मशागतीची जी कामं आहेत तर ती कामं आपल्याला लवकर करणं गरजेचं आहे मित्रांनो. ज्या काही शेतकरी बांधवांच्या पेरण्या असतील त्याही लवकर करणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी मित्रांनो आपण हवामान विभागाच्या ज्या काय तर मित्रांनो आपण बघू शकता की 14 तारखेपासून ते 17 तारखेपर्यंत महाराष्ट्रातील आपण कोल्हापूर, सोलापूर ह्या शहरालगतील लातूरचा काही भाग असेल, सांगलीचा, रत्नागिरीचा काही भाग आहे, सातारा, अकलूजचा काही भाग आहे, पुण्याचं काही क्षेत्र ह्या भागामध्ये येऊ शकतं, अहमदनगरचं, औरंगाबादचं काही क्षेत्र ह्या भागामध्ये येऊ शकतं. तर त्यासाठी मित्रांनो काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस हा होऊ शकतो मित्रांनो, असं हवामान विभागानेही अंदाज वरती दिलेला आहे. परंतु 15 तारखेपासून ते 17 तारखेपर्यंत हा पाऊस होऊ शकतो. तर पुढील काही वातावरणात बदल झाला तर आपण ते अपडेट आपल्यापर्यंत पोहोचू शकतो आणि आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या शेतकरी बांधवांसाठी आपण व्हिडिओच्या माध्यमातून तसे नवीन नवीन व्हिडिओ हवामान विभागाच्या अपडेटनुसार आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. तर त्यासाठी मित्रांनो आपल्या शेतकरी बांधवाचं एक नवीन चॅनल आहे आणि ह्या चॅनलला आपण सबस्क्राईब करावं आणि आपले व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींसाठी शेअर करावं ही अपेक्षा आहे. तर मित्रांनो आपल्या चॅनलला आपल्या सपोर्टची गरज आहे, त्यासाठी आपल्या चॅनलला आपण नक्की सबस्क्राईब कराल अशी अपेक्षा आहे आणि त्यासाठी आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत खरी माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो मित्रांनो. तर मित्रांनो धन्यवाद. आपला दिवस.